कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा वाणी कोठारे यांच्या नेतृत्वाखाली भव्य कार्यक्रमाचे आयोजन. पांढरकवडा. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवार नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहीद नागेश्वर जिडेवार सांस्कृतिक रंगमंच, नगर परिषद पांढरकवडा येथे कर्तृत्ववान महिलांसाठी सन्मानाचा व आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत कला, क्रीडा, सांस्कृतिक, शिक्षण, राजकारण, समाजकारण, महिला सक्षमीकरण, बचत गट, उद्योग, प्रशासन, समाजसेवा, तंत्रज्ञान, कष्टकरी, मोलमजुरी, युवती, विद्यार्थिनी, शासकीय नोकरदार, कर्तबगार व जबाबदार महिलांचा गौरव करण्यात येणार आहे. याशिवाय नृत्य स्पर्धा, महिलांवरील अत्याचार या व समस्यांवर चर्चा तसेच मार्गदर्शन कार्यक्रम यांचाही समावेश असणार आहे. आनंद मेळाव्यात इच्छुक महिलांनी आपले स्टॉल लावावेत, तसेच युवती व महिलांनी या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन मा जगदंबा आदिवासी जंगल कामगार सहकारी संस्था मर्यादित शिबला यांच्या अध्यक्षा सौ वाणी अखिल कोठारे यांनी केले आहे. इंडिया न्यूज आर सेवन यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Sandip Surpam.